मुडशिंगीत स्मशानभूमीत भानामतीसदृश अंधश्रद्धाळू प्रकार, नागरिकांमध्ये भीती व संताप. मुडशिंगी येथील स्मशानभूमीत हळद, कुंकू, नारळ, कवटी आणि विविध धार्मिक विधींमध्ये वापरलं जाणारं साहित्य आढळून आल्यानं परिसरात भानामती सदृश अंधश्रद्धाळू प्रकार झाल्याची चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं व संतापाचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी मंगल रमेश जाधव, राहणार मुडशिंगी यांचं निधन झालं होतं. त्यांचं बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी रक्त विसर्जन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज मंगळवार 11 नोव्हेंबर रोजी मयत व्यक्तीची नातेवाईक भरत जाधव यांनी दहनभूमी परिसरात भेट दिली असता तिथे अज्ञात व्यक्तींनी ठेवलेले हळद, कुंकू, नारळ, केळी, गुलाल, कवटीसारखं साहित्य आढळून आलं.
मुडशिंगी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर म्हणून भरत जाधव बोलतोय. मुडशिंगीच्या मिश्राभूमीमधून स्वतः बोलालोय. या ठिकाणी आमची भावजय परवाशी मयत झाले असताना आम्ही इथं धन देऊन गेलो होतो, परंतु आज दुसऱ्या दिवशी शपथविधी करण्याकरता आला असता, इथं नैवेद्य ठेवण्याकरता आलो असता, इथं ह्या ठिकाणी एक भानामीचा कळी दिसून आला मला. एक निराळा प्रकार दिसून आला इथं. ह्या ठिकाणी प्रेताच्या ठिकाणी, झाल्या ठिकाणी एक नारळ, केळे, भात, अंड, लिंबू आणि गुलाल, शिजलेला भात असे बऱ्याच काय काय वस्तू या ठिकाणी पूजल्या त्या आणि त्या कवटीला धरून ते नारळ फोडला तिथं. असा अनेक प्रकार भानाचा घडलेला आहे. हे लिंबू मारामारी किंवा आणि असे ठिकाणी प्रकार चालू आहे. या ठिकाणी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये, शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा अजून भानामध्ये प्रकार संपलेला नाही. परवा शिरोलीमध्ये झाला, कोल्हापूरमध्ये झाला, आता मुडशिंगीसुद्धा प्रकार झालेला आहे. तर ह्या गोष्टीचा लोकांनी गैरसमज न करता ज्या लोकांनी केले त्या लोकांना छडा करून सुने त्यांना योग्य ते शासन द्यावं आणि त्यांचा ह्या गावातून गडीमार व्हावा अशी आमची इच्छा आहे.
आज आम्ही या ठिकाणी मोजे मुडशिंगी, तालुका हातकणंगले या स्मशानभूमीत आले असताना आज आमच्या गावामध्ये हा भानुमतीचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि अतिशय निंदनीय हा प्रकार या ठिकाणी मुडशिंगीमध्ये घडलेला आहे आणि या प्रकारावर जबरदस्त चपराक बसावी. त्यामुळे नागरिकांमध्ये विविध प्रकारचे संभ्रम निर्माण होतात आणि त्यामुळे या गावचे वातावरण बिघडत जाईल आणि याच्यावर कठोर कारवाई करावी.
या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला आहे. अशा प्रकारचं अंधश्रद्धाळू कृत्य समाजात भीती आणि गैरसमज निर्माण करतात. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून यावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.